तर सगळ्यांना नमस्कार पहिले. तर तुम्ही बघू शकता तिथे मी बाणेश्वरला आलेली आहे, तर इथे पूजा चालू आहे. तर
इथे सगळ्या सोळा सोमवारच्या बायका बसलेल्या आहे, ह्या सगळ्या वेटिंगमध्ये बसलेल्या असतात. इथे बघा तुम्ही ग्रुप वाईज सगळ्या दिस दिसत असेल तुम्हाला, यांचे ग्रुप पडलेले असतात. एक दोन तीन चार असे स पाच सहा ग्रुप असतात. तर इथे बघा सगळे भाविक पण खूप जे लांबून आलेले ते पहिले पाया पडून घेतात. मग दोन वाजता स्टार्ट होते पूजा आणि सगळे तोपर्यंत दर्शन घेत आहे. मग ह्या म्हणून वेटिंगमध्ये बसलेले आहे आणि आता यांचं हे दर्शन झालं तर आता दीड वाजत आलेलं आहे. अर्धा तासाने यांची पूजा सुरू होईल आणि सगळे आता छान दर्शन घेतील. तर इथे सगळे पूजा करतात, सगळे पूजेचं साहित्य वगैरे आणतात. ह्या प्रीतीताई आहे, तर ह्या ग्रुप यांचे ग्रुप पण पडलेले आहे, सर्व एकत्रच पूजा करतात. तर आता मीही पूजा करणार आहे.
ताई आहे तर त्या पूजा करताय सगळं, त्यांनी ही बास्केट त्यांची आहे पूजेची. तर आता हे सगळे पूजा चालू, खूप गर्दी इकडे. तर तुम्ही पण दर्शन घ्या. ते छान मुलांची अशी मूर्ती ठेवलेली आहे.
इकडे बाणेश्वराचं मंदिर आहे, इथे सगळी पूजा केली जाते. आणि हे सुंदर नायर मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बघा तो साप दिसतोय का तुम्हाला? हे बघा मी झूम करून दाखवते. ते बघा हा चार दिवसापासून इथेच आहे. तिकडनं पण ब्राह्मण आहे, पुजारी लोकांनी त्याला हे काढण्याचा प्रयत्न केला पण तो तिथेच थांबलेला आहे. ते बघा, हे बघा थोडा बाहेर दिसत असेल तुम्हाला, बघा कसा बघतोय तो. कोणीतरी त्याला दूध पण टाकलेलं आहे, तिथे दिसत असेल तुम्हाला ग्लासमध्ये दूध. पण तो तेवढाच असाच आहे नाही का, काही त्याला दुखापत पण झालेली नाही, पण तो तिथंच आहे नाही. तुम्ही बघू शकता इकडे बघा कपालेश्वर मंदिर आहे. तर खूप गर्दी पण आहे, खूप लांबून लांबून लोक दर्शनासाठी येतात आणि खूप लाईन पण आहे. सध्या आपल्या इथे श्रावण चालू आहे. तर बघा तुम्ही लाईन किती लाईन बघा किती मोठी आहे. इकडनं जशी स्टार्ट झाली तर इकडनं हे बघा चालूच आहे. बघा सगळे लाईनीत उभे हे लोक. तर हे सगळं दर्शनासाठी थांबलेले आहे. अजून मोठी लाईन होईल.
तर बघा ही लाईन आहे भक्तांची, ही पूर्ण लाईन आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं याच्या अगोदर पूजा होत होती आधी, तर आता हा तीस चौथा ग्रुप बसला आहे. सगळे ग्रुप वाईज बसतात, तुम्हाला मी सांगितलं होतं. तर तुम्ही बघा इथे वैशू बसलेली आहे आणि प्रीतीताई त्या बसलेल्या सगळ्या. इथे माझी एक फ्रेंड पण आहे, ती पण बसलेली आहे. तर आता हे सगळे जे सोळा सोमवार आहे त्यांची ही पूजा एकदम नियमाने सगळं चालतं बघा तुम्ही. तर ही कशी होते तुम्ही थोडक्यात मी दाखवते तुम्हाला. अजून इथे ग्रुप आहे, तो ग्रुप पण बसलेला आहे. याच्या अगोदर परत हा ग्रुप झाल्यावर तो ग्रुप बसणार आहे. तर सगळ्या वेटिंग मध्ये आहे, भरपूर जणी आहे इथे.
तर तुम्ही बघा किती जणांनी सोळा सोमवार पकडलेले आहे, याच्यावरून तुम्हाला समजत असेल. बॅकला पण आहे. तर मी पूजा दाखवते तुम्हाला. तर ही पूजा आपली वैशूची ही पूर्ण बॅग आहे तिची, ही पूर्ण बॅग भरलेली असते बघा. सगळ्यांच्या अशा बास्केट वगैरे आहे, सगळ्यांनी असं सगळं रेडी करून आणावं लागतं सगळं हे साहित्य.
शेवटी काय केलं माहिती का? शेंगदाणे आणि हे केलं, हिरवी मिरचीची चटणी केली, शेंगदाणे आणि हिरवी मिरची चटणी आणि दूध आणि पोळी. माझं ते चालू. मी हुशार पण भाकरी चालते, ज्वारी बाजरी चालते, सगळं चालते, नागली पण चालते. नाही नाही,
तर हे पूर्ण एक भांग असते, तर त्याचं आता पूर्ण हे जल टाकताय बघा करून. मी एक एक दाखवते तुम्हाला. तर आता हळद टाकल्या जाते आणि त्याचं हे होईल आता जल, म्हणजे पिंडावर टाकतील ते. इकडे माझी मैत्रीण आहे सारिका, ती मला सांगते नाही नाही नाही. ह्या ज्या आहे ह्या खूप दोघे जण ह्या खूप अनुभवी आहे, म्हणजे त्यांनी आतापर्यंत भरपूर सोळा सोमवार केलेले आहे. त्या प्रीतीताई आहे, तर त्यांनी आता हे केशरचं पाणी आहे त्या सगळ्यांना सांगत असतात. तर आता
सिम वन आहे का टू आहे?
हे पाणी केसरचं पाणी टाकलं जात आहे.
ट्रू कॉलरला आहे तुमचं?
हा, ट्रू कॉलरला माझं नाव आहे. ट्रू कॉलरला माझं नटू वेवरे नाव आहे. नटू नटू.
ठीक आहे, माझं शोभा कानडे नाव आहे.
आपलं दूध आहे, आता त्याचं जल चढवत आहे. आता पूर्ण दही,
पेढा, बर्फी, त्यानंतर चकल्या, कुरडई, पापड, पापड, लोणचं.
पेरात
नाही, घाट घेतलेला आहे. आपण घाट घेतलेला आहे.
मग शिरा करतो तो.
शिरे शिरेला कुठं घाट घेतला?
आता तूप पण टाकताय. हे बघा,
आणि नाही नाही
ना.
आपलं जे साजूक तूप असतं घरातलं किंवा एकदम गाईचं व्यवस्थित, तेच टाकावं लागतं.
खव्याचा त्याचा घाटच घेतलेला असतो ना. तुमचं नाव काय टाकू ताई?
त्याचं लेपन होतंय.
लबडे, सोळा सोमवार.
तर तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे, सकाळीपासून यांनी पाणी पण पिलं नाहीये, कारण की असंच राहावं लागतं सगळ्या. तरी किती बघा ना चेहऱ्यावर किती त्यांच्या रोनक आहे सगळ्यांच्या, सगळे छान आणि पूजामध्ये मग्न झालेले सगळे.
तुम्ही आता सगळ्यात महत्वाचं ते बसून
अं, आता जी साखर असते
तिथे वर्ष घालतोय, वाघवाय तिथं बसून ते बेल घेऊन जायचं.
ती टाकताय.
कसं असतं माहिती आहे का, तिकडे सवरलेल्या लोकांमध्ये उठले बसले लोकांमध्ये कसं आहे, हा खूप मोठा हे असतो.
पाणी आहे, आता हे टाकलं जातंय साधं पाणी.
मुला नाही, करडई खाऊ शकता, कालवडा खाऊ शकता, खिचडी नाही खायची,
आता हळद टाकताय ताई,
तांदळाची खिचडी नाही खायची,
नाही खायची.
नाही.
आणि मग तांदळाचं काय
वरण भात आपण खाऊ शकतो, खिचडी
अं, जानवं घालताय सगळेजण आपापले.
मी वाचू का हे मी आणले
हे आणले का तुम्ही? का म्हणते बेल लावायचं नाही मला
मी आज रुद्राभिषेक सगळं आणलेलं आहे.
असं बघायचं आणि मग ते व्हायचं. तू हात लाव.
सगळ्यांनी आपापले फुलं वगैरे हार सगळे आणले होते, तर सगळे चढवलेले आहे बघा. किती छान असं सिंगार केलेला आहे बघा. आता यांची पूजा होत आलेली आहे.
सारे आणि मग अजून कुठल्या तरी ग्रुपला बसून जायचं होतं.
मावशी तुमचे लोक पटकन बोलून घ्या बाजूला. हा हो.
तर जे एकशे आठ बेल आहे ते आता सगळ्या वाहत आहे.
ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणे नमः, ओम खट्वांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम नीलग्रीवाय नमः, ओम कामारय नमः, ओम अंधकासुरसुघ्नाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललिताक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधाय नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम धराय नमः, ओम भगनेत्रभिदे नमः, ओम व्यक्ताय नमः, ओम सहस्राक्षाय नमः, ओम सहस्रपदे नमः, ओम अपवर्गप्रदाय नमः, ओम अनंताय नमः, ओम तार.
ताई मंत्र म्हणताय जे एकशे आठ आहे. आता आरती होतीये.
ते बघा इथे पहिले ना ह्या छान सगळ्या पूजा करत असतात. ह्या पण सोमवार सोमवार सोळा सोमवारच्याच बायका आहे इथं बसलेल्या आहे. आणि गंगेला पाणी बघा तुम्ही किती आलेलं आहे. वैशूला ना खूप थंडी वाजते, कडकड कडकड होते तिला, कारण की ह्या आंघोळ करूनच बसतात ना. अरे बघा तुम्ही इथे बघा छोटीशी पिंड ठेवलेली आहे, खूप सुंदर आहे ती. आणि इथे पितळाची आहे. तर भाग सोडता भाग करतात हे, तर म्हणून ते बसावं लागतं. तर वैशूकडून थोडंसं दोन शब्द बोलला गेला, तिने परत आंघोळ केली, म्हणजे अंगावर पाणी घेतलं, कारण की चालत नाही. तर आता हे सगळं पिंडीवर पाणी टाकताय. तर इथे यांचं इथे हे पाणी पितील, त्यांचा उपवास म्हणजे सुटेल, म्हणजे फक्त पाण्यावर, मग तसेच राहतील ते. ताई खडी साखरेवर उपवास सोडताय, हे पाणी पिताय. आता हे पाणी पिलं तर बस आता याच्यावरच. आणि ह्या ताईंनी लाडूचं याच्यावर उपवास सोडताय, कोणी पाण्यावर.
एका श्वासात पाणी पित आहे.
एका श्वासात पाणी प्यायचंय, कारण की जेही जेवढंही परत श्वास घेतला का झालं.
नंतर पाणी सोडलं तर
तरी बघा
या ताई या ताई लाडू चावताय, या एका दमात लाडू खाणार आहे.
ना एका श्वासात हे पूर्ण जेवढंही पाणी पिता येईल तेवढं पिती ती आता, कारण की तिने सकाळपासून रात्रीपासून तिने काहीच पाणी पिलेलं नाही, काहीच नाही. बस फायनली यांची पूजा झालेली आता. तर तुम्ही बघितलंच, खूप छान पूजा झालेली आहे सोळा सोमवारची. तर आता ह्या घरी निघणार आणि बारा नंतर त्यांचं काहीतरी उपास सुटेल, मध्यरात्री त्यांचा उपवास सुटेल. तर ताईंना म्हटलं थोडे दोन शब्द तुम्ही बोला, आता त्या बोलणार आहे.
यानंतर आता आम्ही हा जो सोहळा आहे हे सोहळं पुन्हा वाळवू व्यवस्थितरित्या आणि पुन्हा बारा नंतर म्हणजे सा साधारण बारा नंतर साडेतीनच्या पर्यंत ब्रह्ममुहूर्तामध्ये आम्ही या उपवासाची सांगता पूर्णपणे
ईश्वरी
निरंजनी माझी
सोहळं पुन्हा नेसू, पुन्हा आंघोळ करू आणि ओल्या वस्त्रात रीतीप्रमाणे आम्ही तीन केळीवर हा भाग घेऊ आणि आमचा उपवास संपन्न करू.
हो ते अजून एक
हा, ताईने खूप छान सांगितलं व्यवस्थित समजून, कारण की मला ह्या गो- मला मी पण फर्स्ट टाइम बघते, अं, कारण की ते पण वैशूच्या निमित्ताने, आता वैशू आहे उपस्थितचे म्हणून माझं येणं झालं.
मैत्रिणी, गेल्या आज सात ते आठ वर्षापासून या उपवासाची धारणा केलेली आहे आणि आम्ही याच्यामध्ये ऋ- ऋणी झालेलो आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.